आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. जुन्नर तालुक्यातील वारूळवाडी ग्रामपंचायतच्या वतीनं अद्ययावत सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची उभारणी करण्यात आली आहे. या कॅमेऱ्यांमुळे साधारणतः पाचशे ते सातशे मीटर पर्यंतच्या अंतरावरील घटनेचे अचूक वेध घेण्यात येऊ शकणार आहेत. यामुळे परिसरात चोऱ्या, अपघात तसेच शालेय आणि महाविद्यालयीन मुली आणि युवतींना त्रास देणाऱ्या रोड रोमियोंचा अचूक वेध घेऊन अशा घटनांना आळा बसणार आहे. या आधुनिक सीसीटीव्ही यंत्रणेचा शुभारंभ नारायणगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी केला. तसेच ग्रामपंचायत सदस्य स्नेहलताई कांक्रिया यांचा वाढदिवसही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी सरपंच राजेश मेहर, उपसरपंच रेखा फुलसुंदर, माजी सरपंच आत्माराम संते, देवेंद्र बनकर, विनायक भुजबळ, विकास फुलसुंदर, बाळासाहेब वारुळे, मायाताई डोंगरे, ज्योतिताई संते, राजश्री काळे, वैशाली मेहर, मीना वारुळे, सोनल अडसरे, स्नेहलताई कांक्रिया, संगीता काळे, ग्रामविकास अधिकारी सचिन उंडे, पोलीस दत्ता ढेमरे आणि ग्रामपंचायत सदस्य आणि नागरिक उपस्थित होते. सुपेरियर सेक्युरिटी सोल्युशन यांच्या वतीनं एकूण सात ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले. अजून इतरही ठिकाणी हे कॅमेरे बसवण्यात येणार असल्याची माहिती सरपंच राजेश मेहर यांनी देऊन नारायणगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांना सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे प्रात्यक्षिक करून दाखवले.
आज या ठिकाणी वारूळवाडी ग्रामपंचायतचे सरपंच श्री मेहर साहेब, उपसरपंच फुलसुंदर मॅडम, त्यांचे सर्व ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, ग्रामसेवक साहेब आहेत. तर मी पोलीस स्टेशनच्या वतीने मी त्यांचं खूप खूप आभार आणि कौतुक व्यक्त करतो, कारण मी या ठिकाणी हजर झाल्यापासून मी सरपंच साहेबांच्या बऱ्याच दिवसापासून मी पाठपुरावा करत होतो की तुम्ही आपल्या वारूळवाडी ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये सी सी टी व्ही बसवावे, कारण बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी चेन स्नॅचिंगची घटना घडली होती, ॲक्सिडेंटच्या या ठिकाणी घटना घडत आहेत, चोऱ्यांच्या घटना घडत आहेत. परंतु हे सगळं ह्या गोष्टींचा तपास करत असताना आम्हाला सी सी टी व्ही नसल्यामुळे आम्हाला त्या खूप अडचणींचा सामना करावा लागत होता. परंतु मेहर साहेबांनी ही गोष्ट मनावर घेतली आणि त्यांनी मला शब्द दिला होता की साहेब आम्ही ज्यावेळेस सी सी टी व्ही बसवू तर त्यावेळेस आज आम्ही एकदम उच्च प्रतीचे आणि त्याचा खरोखर बाबा म्हणजे पोलीस प्रशासनाला परंतु ग्रा ग्रामस्थांना, ग्रामपंचायतला, सर्व नागरिकांना त्याचा फायदा झाला पाहिजे, अशा पद्धतीने त्यांनी शब्द दिला होता आणि तो त्यांनी आज या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. आणि सी सी टी व्हीचे आता या ठिकाणी आपण सगळेजण क्वालिटी बघतो तर अतिशय उच्च प्रतीचे, उच्च क्वालिटीचे या ठिकाणी सी सी टी व्ही बसवलेले आहेत. म्हणजे अगदी तीनशे फुटापर्यंतचे यांना आपल्याला गाडींचा नंबर सकट किंवा चेहरे अगदी स्पष्ट दिसणार आहे. तर याचा निश्चितच नारायणगाव आणि वारूळवाडी या परिसरातील ज्या चोरीच्या घटना असतील किंवा कायदा सुव्यवस्थेच्या काही घटना असतील त्या आटोक्यात आणण्यासाठी किंवा त्या उघडकीस आणण्यासाठी आपल्याला फायदा होणार आहे. तर मी आणि याबाबत मी अजून एक सांगेल की आमची तर इच्छा होती, परंतु काही यातले आपल्यातीलच काही पत्रकार बंधू देखील आहेत, त्यांची देखील आम्हाला वारंवार सूचना होती की साहेब तुम्ही ग्रामपंचायतला सांगा, तुम्ही त्यांच्याशी बोला. आणि कोल्हे साहेब पर्टिक्युलर आहेत, हे आहेत, सगळे सगळ्यांचीच इच्छा होती की साहेब सीसीटीव्ही. तर आता ह्या सीसीटीव्हीचं खरं सांगतो तुम्हाला की खूप आपल्याला फायदा होणार. यापूर्वी देखील बघितलं असेल तुम्ही की एक चेन स्नॅचिंगची घटना घडली होती आपल्या नारायणगावमध्ये. त्या ठिकाणी आम्हाला ग्रामपंचायतचे सीसीटीव्ही अवेलेबल नव्हते, परंतु मो आपल्या काय दुकानांचे असतील, काय स्टोअर्सचे असतील, तिथले सीसीटीव्ही बघून आपण तो एक दीड एक ते दीड तासामध्ये आपण तो गुन्हा उघडकीस आणला. आणि त्या गुन्ह्याचा तपास करत असताना आपल्याला नारायणगावमधल्या जवळजवळ एक पंधरा ते वीस घरफोड्या त्या ठिकाणी ओपन झाल्या होत्या. म्हणजे अशा पद्धतीने सीसीटीव्हीचे खूप फायदे आहेत. आणि ही बातमी आता आपल्या माध्यमातून बऱ्याच गावांमध्ये जाणार आहे. आणि ह्याचा असा दुसरा एक फायदा होणार आहे की precaution is better than cure. म्हणजे चोरांना किंवा जे अशा काही चुकीच्या गोष्टी करणाऱ्या व्यक्तींपर्यंत ही बातमी गेली की तर चांगल्या क्वालिटीची सीसीटीव्ही आहे तर निश्चित इथल्या ज्या चोरीच्या किंवा इतर ज्या घटना आहेत त्या त्या ठिकाणी त्यांना प्रतिबंध बसणार आहे.
साहेब साहेब या निमित्तानं आपण इतर ग्रामपंचायतला काय आवाहन कराल की आदर्श निर्णय या ग्रामपंचायतीने घेतलेला आहे?
या ठिकाणी वारुळवाडीचे सरपंच, उपसरपंच आहेत, त्यांचे सर्व सदस्य आहेत आणि त्यांच्या संपूर्ण टीमने हा जो निर्णय घेऊन त्यांनी थोडासा वेळ घेतला, परंतु ज्या क्वालिटीचे त्यांनी सीसीटीव्ही बसवलेले आहे त्याचा निश्चित खूप सारा फायदा होणार आहे. तर मी बाकी ग्रामपंचायत आहे आपल्या नारायणगाव हद्दीतील जी एकोणीस उरलेली सॉरी अठरा गावं जी उरलेली आहेत त्यांना मी त्यांना देखील मी या ठिकाणी आव्हान करतो की आपण देखील याच पद्धतीने चांगले सीसीटीव्ही बसवावे, जेणेकरून आपल्या हद्दीत देखील जे गुन्हे घडणार आहेत त्या गुन्ह्यांना प्रतिबंध घडणार आहे. आणि भविष्यात जर चुकून कोणता गुन्हा घडला तर तो आपणाला या ठिकाणी उघडकीस आणण्यामध्ये आपणाला त्याचा फायदा होणार आहे. आत्ताच आपल्या खोडद ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये जो आता तीनशे दोनचा प्रकार झाला होता, तर त्या जो आपला मठ आहे किंवा तो महानुभाव पंथांचा जो आश्रम आहे त्या आश्रमात जे सीसीटीव्ही आपणाला फुटेज त्या आधारे आपणाला तो गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये मदत झाली होती. तर अशा प्रकारे इतर ग्रामपंचायतला देखील माझी विनंती राहील की आपण देखील आपल्या ग्रामपंचायतमध्ये अशा उच्च दर्जाचे सीसीटीव्ही बसवून आपले देखील ग्रामपंचायतीने.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.